शाबास. आणि कुस्ती बरोबरीवर सोडलेली आहे. जाणकार पंच आहे. एक खट्ट आणि काका कुस्ती जोडलेली आहे. कुस्ती घेणारा कोण आहे मला माहिती नाही, पण ही कुस्ती माझ्या गावात घेणारा या कुस्तीला पंचवीस हजार रुपये इनाम ठेवणार आहे. सहा महिने या कुस्तीचा शोध घेतोय, आज कुस्ती पाहायला मिळणार आहे. एकदा या कुस्तीसाठी टाळ्या वाजवा मंडळी. तुम्हाला वाटतंय तेवढी कुस्ती सुट्टी. समाधान भोसले यांना आज कुस्ती कोच आशिष क्षीरसागर सरांचा पटशिष्य आहे आणि दुसरा माझ्या भाऊमध्ये किती बळ आहे तो दाखवतो म्हणणारा कार्तिक हंकारले पैलवान भोसरीचा शिवरुद्र भैया पाटील साहेबांचा पटशिष्य आहे. अकरा तोळे चांदीचं कडं या कुस्तीला बक्षीस म्हणून ठेवलंय ते भागवत सिद्धलिंग भुजबळ साहेबांकडे. अकरा तोळे चांदीचं कडं कोणाच्या मनगटामध्ये विराजमान होणार, कुणाच्या मनगटात आणि मानेत ताकद आहे हे दाखवून देणारा पैलवान. आणायचं आणि कुस्ती करायचं पैलवान. अरे बाळानो, थांबला तो सपना, धावत याला शक्ती येई आणि रस्ता सापडे, असा कवी कवी कुसुमाग्रजाने सांगितलेला आहे. आपण थांबायचे नाही, रस्त्याच्या शोधात राहायचं, कुस्ती करत राहायचं पहिला. जय पराजय होत असतो. एका विजयानं कोणी सिकंदर बनत नाही आणि एका पराजयानं कोणी फकीर बनत नाही. कुस्ती करत राहा पहिलवान. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, कुछ बन के दिखाओ. कुस्ती करा पैलवान. हजारो कुस्ती शौकीनांचे डोळे तुमच्यावरती.
लागून राहिलेलं आहे.
एक तगडी कुस्ती मैदानामध्ये आहे. कार्तिक हंकारले आणि समाधान भोसले, खूप चांगली कुस्ती आहे. या कुस्तीसाठी भागवत सिद्धलिंग भुजबळ साहेबांकडून चांदीचं कडक बक्षीस म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. कार्तिक हंकारले आणि समाधान भोसले. त्याच्यानंतर तुकाराम महाराज शेषराव महाराज यांचा चिरंजीव आहे. बलदंड शरीरयष्टीचा पैलवान आहे. त्याच्यासोबत लढणार आहे तो सोमनाथ माने तेल, नानासाहेब भक्तींचा पटशिष्य आहे. अकरा तोळे चांदीचं कडं या कुस्तीसाठी कैलासवासी नरसिंग माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ नामदेव नरसिंह कांबळे यांच्यातर्फे. त्यानंतर महेश तात्पुरे आष्टा आणि सराव करतो एन I S कुस्ती कोच आशिष क्षीरसागर सरांचा पटशिष्य आहे तो. त्याच्या सोबत लढणारा अनिल जाधव पहलवान हरियाणावरून आलाय. त्या कुस्तीला एकवीस हजार रुपये इनाम संजय मारुती कांबळे साहेब, महाराष्ट्र पोलीस यांच्याकडून एकवीसशे माझी कुस्ती विठ्ठल कात्रे आणि हनुमंत साठे अशी जोडण्यात आलेली आहे. लाईनमन साहेब, आपण फक्त लाईन कट करणारे नाही तर पैलवानाची लाईन सरळ करणारे पण लाईनमॅन आहेत इथं. लाईनमॅन साहेबांचं खूप खूप अभिनंदन आहे. आणि एक चाप फिरवण्याचा प्रयत्न आहे तो कार्तिक हंकारले पैलवानचा. शाबास आहे. एक चापचा प्रयत्न धोकावून लावला तो समाधान भोसले आणि घिस्सा काढणे.
ए कार्तिक, तिकडे तिकडे तिकडे. ए कार्तिक, इकडे इकडे.
हलगीवाले काका, थोडं बसा, त्या पोराची माहिती सांगू दे मला. हो काका.